श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता प्रत्येक महिला हळदी कुंकू करत असते, पण हळदी कुंकू करत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे देखील अत्यंत गरजेचं आहे. हळदी कुंकू करत असताना आपण घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही, कारण की त्या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात आणि जर आपण त्या वस्तू दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. अलक्ष्मी ही दुर्भाग्याची, दारिद्र्याची देवी म्हणून संबोधित केली जाते. तसेच आपण जेव्हा हळदी कुंकू करत असतो तेव्हा आपल्याला एक श्लोक म्हणायचा आहे की ज्यामुळे आपण जे काही हळदी कुंकू करत आहोत तर त्या हळदी कुंकवाचे आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. मग हळदी कुंकू करत असताना आपण वाण म्हणून कोणत्या वस्तू भेटवस्तू म्हणून द्याव्यात, तसेच आपण कोणत्या वस्तू देऊ नये, तसेच काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता हळदी कुंकवासाठी तुम्ही कोणताही एक दिवस निवडू शकता. मग मंगळवारी किंवा शुक्रवारी हळदी कुंकू केलं तर अतिउत्तम राहील. आता हा माता लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे तुम्ही या दिवसामध्ये करू शकता किंवा गुरुवारी केलं तरी पण चालेल. ज्या दिवशी आपल्याला हळदी कुंकू करायचं आहे त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये पहिल्यांदा स्वच्छता करायची आहे. तर आपण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही वास करत असते. तसेच आपण देखील एखादं सुशोभित घर बघितलं की आपण देखील त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपलं घर हे सुशोभित ठेवायचं आहे. फरशी पुसत असताना आपण त्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. खडे मीठ, पिवळी मोहरी हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. तसेच गोमूत्र टाकल्यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते आणि आपण जी काही हळद टाकीत असतो तर ती हळद टाकल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे या वस्तू आपण टाकायच्याच आहे. अगदी या सर्व वस्तू तुम्हाला मिळाल्या नाही तर प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ व हळद ही असतेच, तर त्या दोन वस्तू टाकल्या तरी पण चालेल. आपण या दिवशी घर स्वच्छ करायचं आहे. तसेच आपला मुख्य दरवाजा देखील स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजावरती आपण स्वस्तिक काढायचंच आहे, पण त्याचसोबत आपण शुभ लाभ लिहायचा आहे. आता आपल्या दरवाजावरती अगदी शुभ लाभचं स्टिकर लावलेलं असेल तरी पण आपण कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने आपण मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. आपण जर असं शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्यही होत असतात. आपल्या घरावरती कोणतेही संकट, विघ्न येत नाही अशी मान्यता आहे. त्यानंतर या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायला विसरायचं नाही. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं आणि त्याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध देखील आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे, धूप दीप दाखवायचा आहे आता या दिवशी दरवाजाच्या बाहेर आपण रांगोळी काढायची आहे. अगदी मोठ्या स्वरूपामध्ये रांगोळी काढणे शक्य नसेल तर आपण कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच जेव्हा आपण आपल्याला हळदी कुंकू करायचं असेल तेव्हा आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. तसेच हा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील लावला जातो. आपण एक प्लेट घ्यायची आहे, तसेच आपण हळद घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या ओल्या हळदीने आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. मातीची पंती किंवा कणकेचा दिवा त्यावरती ठेवायचा आहे. शक्यतो मातीची पंतीच घ्यावी, कारण की मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकावं. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची घ्यायची आहे. ही वेलची देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हिरवी वेलची आणि लवंग हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे या दोन वस्तू आपण टाकायच्याच आहेत. त्याचसोबत चिमूटभर हळद देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. दिवा प्रज्वलित करावा, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण काही सेवा करायची आहे तर आपण महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्री सुक्तमचं देखील पठण करू शकता. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण ज्या पण दिवशी आपल्याला हळदी कुंकू करायचं आहे त्या दिवशी तुम्ही घरामध्ये ही कामे करायचीच आहे. मग अगदी हळदी कुंकू शक्यतो तरी सायंकाळच्या वेळी केलं जातं, कारण की सायंकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे तुम्ही देखील तेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला तरी पण चालेल. आता संक्रांत देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही, त्यामुळे आपण हळदी कुंकू करत असताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. तसेच मोत्याचे जे काही ज्वेलरी असेल, मोत्याच्या बांगड्या असतील किंवा हार असेल किंवा नथ असेल तर ती देखील आपण या हळदी कुंकवाच्या दिवशी परिधान करायची नाही, कारण की संक्रांत देवीने मोती धारण केलेला आहे. तसेच जाईच्या फुलांचा देखील वापर करायचा नाही. संक्रांत देवीने हातामध्ये वासाकरता जाईचे फूल घेतलेलं आहे, त्यामुळे जाईच्या फुलांचा गजरा आपण लावायचा नाही. इतर कोणतीही फुले तुम्ही वापरू शकता. आता सर्वांना प्रश्न पडतो की मग आपण हळदी कुंकू लावायचे की नाही, कारण की हळद देखील पिवळ्या रंगाची असते, पण संक्रांत देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे आपण हळद लावण्यास काहीही हरकत नाही. फक्त आपण केशराचा टिळा हा लावायचा नाही. आता या हळदी कुंकवाच्या दिवशी अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही कुणाला द्यायच्या नाही, तर त्यामध्ये धारदार वस्तू असतील. मग आता धारदार वस्तू चाकू असेल, सुरी असेल तर या वस्तू आपण सहसा कुणालाही देत नाही, पण आपण मिरी पेन देखील वाण म्हणून देत असतो. तर मिरी पेन देखील ही टोकदार असते, त्यामुळे ती वस्तू आपण वाण म्हणून द्यायची नाही. किंवा इतर कोणत्याही टोकदार वस्तू असतील तर त्या वाण म्हणून चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. कात्री असेल, कैची असेल, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तुम्ही बांगड्या देखील भेटवस्तू म्हणून देऊ शकता, कारण की बांगड्या या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. प्रत्येक महिलेच्या हातामध्ये बांगड्या या असतात. बांगड्यांमुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करत असते. मग तुम्ही अगदी हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या भेटवस्तू म्हणून, वाण म्हणून देऊ शकता. आता देताना तुम्ही अगदी कडे दिले तरी पण चालेल, पण आपण जी काही वस्तू भेटवस्तू म्हणून देणार आहोत, वाण म्हणून देणार आहोत, त्या वस्तूचा उपयोग होईल अशीच वस्तू आपण भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आता पर्स किंवा छोटं पॉकेट देखील भरपूर महिला भेटवस्तू म्हणून देत असतात, पण ते देखील आपण चुकूनही कुणाला द्यायचं नाही. आपण जर पर्स, पैशाशी संबंधित काही वस्तू भेटवस्तू म्हणून दिल्या तर आपल्याच घरामध्ये आर्थिक टंचाई येत असते, त्यामुळे त्या वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. तसेच या काळामध्ये जर अगदी रथसप्तमीपर्यंत कुठेही काही कार्यक्रम असला, मग अगदी इतर कोणताही कार्यक्रम असो, वाढदिवस असो किंवा कोणाचे डोहाळे जेवण असो, तर अशा वेळेस आपण माता लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहे त्या वस्तू आपण चुकूनही द्यायच्या नाही. मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, पूजेशी संबंधित काही वस्तू असतील तर त्या देखील भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. आपल्याला द्यायचेच असेल तर आपण वस्त्र देऊ शकता, एखादी साडी देऊ शकता, पण या वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. तसेच घड्याळ देखील भेटवस्तू म्हणून देऊ नये, कारण की घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ या दोन्ही वेळ दर्शवत असतो, त्यामुळे ते देखील आपल्याला वाण म्हणून देखील कुणालाही द्यायचं नाही. तसेच आपण या हळदी कुंकवाच्या दिवशी रुमाल देखील भेटवस्तू म्हणून कुणालाही देऊ नये, कारण की यामुळे आपले नातेसंबंध हे खराब होत असतात. तसेच इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू या देखील राहूशी संबंधित असतात, या वस्तू देखील वाण म्हणून आपण कुणालाही देऊ नये. या हळदी कुंकवाच्या दिवशी आपल्याकडून कुणाचाही अपमान होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या दारावरती जर एखादी महिला अचानक आली तर त्या महिलेला देखील आपण वाण द्यायचं आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे. अगदी त्या महिलेची तुम्ही ओटी देखील भरू शकता, पण ती महिला देखील आपल्या दारातून तशी जाता कामा नये. तसेच या दिवशी आपल्याला एक श्लोक देखील म्हणायचा आहे. अगदी तुम्ही जेव्हा हळदी कुंकू करत असतात, त्या महिलेला हळदी कुंकू लावत असतात किंवा वाण म्हणून एखादी वस्तू तिच्या ओटीमध्ये देत असतात, तेव्हा आपण हा श्लोक म्हणावा. यामुळे आपण जे काही हळदी कुंकू करत आहोत त्या हळदी कुंकवाचं आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. तर तो श्लोक असा आहे की या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अगदी हा श्लोक जरी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा श्लोक आपण जेव्हा हळदी कुंकू करत असतो तेव्हा जर म्हटलो तर आपल्याकडून माता लक्ष्मीचा मान सन्मान हा होतो, माता लक्ष्मीचा आदर राखला जातो. त्यामुळे आपण अगदी प्रत्येक महिलेला हळदी कुंकू लावत असताना हा श्लोक म्हणायचाच आहे. अगदी 7 किंवा 11 महिलांना तुम्ही हळदी कुंकू लावत असताना हा श्लोक आवर्जून म्हणावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.